आम्ही आत्ता इकडे केळशीजवळच्या गावामध्ये आलो आहे. इथे रोवले म्हणून गाव आहे वरती, उंबरशेत, रोवले, आदगाव अशी छोटी इथे गावं आहेत. आणि आम्ही इथे आत्ता भाजी काढायला आलो आहे भारंगाची, जी वर्षातून एकदा आम्हाला मिळते इथे. पावसाळा चालू झाला आहे आता आणि पावसाळ्यामध्ये ही आपोआपच रुजते भाजी आणि अतिशय तब्येतीला चांगली असलेली ही भाजी आहे आणि वर्षानुवर्ष आम्ही ती शोधून इथे खातो आहे. आम्ही आज ती शोधण्यासाठी आलो इथे. इथे बघू शकताय, माझ्या माझी एक छोटीशी मैत्रीण पण इथे आली आहे, माझा मुलगा पण आला आहे गाडी घेऊन. आम्ही तिघंजणं टिबल सीट या गाडीवरनं आलो आहे आणि आम्ही आता इथे भाजी शोधायला सुरुवात करणार आहोत. हे जे रान दिसतंय साईडला तुम्हाला, ह्याच्यामध्येच कुठेतरी भारंगाची भाजी असते, मिळते आम्हाला ती. आम्हाला वर्षानुवर्ष खाल्ल्यामुळे आम्हाला ती ओळखायला पण येते आणि आम्ही आता ती इथनं शोधायला सुरुवात करतोय. हाय श्रुतिका, माझी छोट्या मैत्रिणीला माझ्या घेऊन मी आलेली आहे इथे भारंगाची भाजी काढायला आणि आम्हाला इथे आता भारंगाची भाजी मिळायला लागली. ही बघा, <clears throat> हा भारंग आहे, ह्या पानाचं दिसतंय तुम्हाला झाड जे, हाच भारंग आहे. अशा प्रकारचा भारंगाचं झाड सेम कलरचं आणि सेम प्रकारची पानं असलेली अशी दोन प्रकारची झाडं इथे येतात आणि आपल्याला ती व्यवस्थित ओळखून काढायची असतात. आता इथे तुम्हाला दिसेल ही ही पानं तशाच प्रकारची थोडी आहेत, पण ह्याला एक प्रकारची कात्री आहे. बघा, हे आतल्या साईडला इथे एक झाड आहे भारंगाचं. अशा प्रकारची भाजी आम्ही आता इथे निवडून निवडून काढणार आहोत शोधून, कारण त्याची भाजी अतिशय सुंदर होते आणि या भारंगाचं पाणीही सुंदर होतं. जसं आपण कुळथाचं कळण करतो त्याच पद्धतीचं भारंगाचं कळणही खूपच सुंदर होतं. ही बघा इथे कशी लपून बसली आहे ही भाजी. आम्ही आता इथे शोधून शोधून अशी काढणार आहोत हिला. ही इथे दिसते, इथे आम्हाला ही शोधून काढायची तिला. अशी प्रत्येक ठिकाणी आहे. हा जो रोड आहे या रोडच्या दोन्ही बाजूला दुतर्फा, ह्या रोडच्या दुतर्फा इकडे भाजीचे संपूर्ण झाडं आहेत, पण मध्ये मध्ये ती लपलेली अवस्थेत आहेत, लपलेल्या अवस्थेत त्यांना इथून आम्हाला शोधून शोधून काढायचे आहेत. आता इथून बघू शकताय एकदमच विलोभनीय असं दृश्य आहे समोर आणि नजारा अतिशय सुंदर दिसतोय. पावसाळी वातावरण आहे, खाली आमची केळशीची खाडी आहे संपूर्ण. कात्रीसारखी याला पानं आहेत इथे बघू शकता. आणि एक प्रकारे थोडासा कधी तुम्ही अनुभवला असला तर सायाचं जे झाड असतं सागवान, त्या सागवानाचं पान चुरडलं तर त्यालाही थोडा त्याच पद्धतीचा वास येतो. तशा पद्धतीचा गंध या भाजीला येतो, एक प्रकारचा एक वेगळाच गंध या भाजीला आहे जर तुम्ही याचा वास घेऊन बघितलात तर.
कोकणातलं हे निसर्ग सौंदर्य आणि कोकणातली निसर्ग सौंदर्यातली ही एक प्रकारची भाजी आहे आणि ही आम्हाला फुकट मिळते आहे. इथे काही माणसं ही काढून इकडची रानातली ही विकायला पण खालती घेऊन येतात, पण आम्ही आलो काढायला तर आम्हाला ती एक प्रकारे फुकटच मिळते. आणि दरवर्षी खाल्लेली असल्यामुळे हा टाईम आल्यानंतर आम्हाला घरी स्वस्त बसताच येत नाही की ही भाजी एकदा आम्ही कधी काढू आणि कधी तिला खाऊ असं आम्हाला होऊन जातं. त्यामुळे आम्ही ही स्पेशली शोधायला आज आम्ही इथे आलोय. आणि ही तुम्ही इथे बघताय की किती सुंदर आणि एकदम फ्रेश भाजी आहे ही, कारण ही रानातली असल्यामुळे ह्याला कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत इथे नाहीच मिळालेलं, त्यामुळे पूर्ण नैसर्गिक आहे. या संपूर्ण रानाला अशा प्रकारच्या कितीतरी भाज्या असतील ज्या आज मला माहिती आहेत आणि ज्या मला माहिती नसलेल्या सुद्धा अजून कोणालाही माहिती असतील म्हाताऱ्या माणसांना. पण आज संपूर्ण हा डोंगर आहे, हे उंच उंच डोंगर आहेत आमच्या इकडचे. इकडे मायनिंग वगैरे झालं आहे, संपूर्ण मायनिंगने हा डोंगर उद्ध्वस्त करून टाकला आहे इकडचा. आणि हा सगळा एरिया आहे हा काही माणसांनी विकत घेतलेला आहे, ती ते उद्ध्वस्त करतायत डोंगर संपूर्ण, त्यांनी सपाटीकरण केलं आहे, तिकडे प्लॉटिंग केलं आहे. म्हणजे ह्या भाज्या आपोआपच इकडच्या नष्ट होऊन जात आहेत. आता ह्या पुन्हा पुढच्या पिढीला कधी बघायला मिळणारही नाही आणि ह्याची माहितीही त्यांना मिळणार नाही. कारण हे जे झाडाचं इथलं प्रकार आहे हा झाडाचा, ह्याचं हे संपूर्ण बीज आहे जे ते पडायच्या आधीच इथून संपूर्ण उकरून काढलं जात आहे. आणि ते उकरून काढल्यामुळे पुढच्या पिढीला या भाज्यांची नावंही माहिती होणार नाही ना त्यांना चव माहिती होणार आहे या भाज्यांची. या सगळ्याचं संरक्षण करायला हवं आहे कुठेतरी आपण. भारंगाची भाजी शोधता शोधता आम्हाला अजून पण बरीच झाडं इथे दिसत आहेत, कारण हे पूर्ण रानच आहे. तुम्ही ते वरती बघू शकता की हे संपूर्ण लागलेले आहेत, हे हरडे आहेत. जो शाईला वापरतात किंवा त्रिफळा चूर्णामध्ये जो हरडा वापरतात तो हा आता आलेला आहे याला. हे पुढे जाऊन नंतर दिवाळीच्या टायमाला साधारण हे सुकतील आणि ह्याचे हरडे बनतात सुखे. बकऱ्या भयंकर हे हरडे खातात आणि म्हणून बकरीचं दूध असतं ते अतिशय तब्येतीला का चांगलं असतं, तर हे सगळे रानटी ज्या गोष्टी आहेत, बिब्बे, हरडे, बेहडे, हे संपूर्ण बकऱ्या खातात खाली पडले की, आणि त्याच्यामुळेच त्यांचं दूधही चांगलं असतं शरीराला. जांभळाचं झाड, अनंत प्रकारची झाडं इथे आहेत. इथे ह्याची पण झाडं दिसत आहेत, कसली चंदनाची, चंदनाची झाडं आहेत इथे, सागवान आहे, बिब्ब्याची झाडं आहेत, हरडा आहे, वेहडा आहे, आवळा आहे, रान आवळा आहे आणि अशी भयंकर प्रकारची सुंदर झाडी इथे आहे आणि संपूर्ण मजा वाटावी अशीच असंच हे निसर्ग सौंदर्य आहे.
The next day.
काल आपण ही भाजी आणलेली तुम्ही बघितलेली आहे. आम्ही चावणी काल भाजी घेऊन आलो आहे आणि आज आम्ही आता ही करतोय. तर हिला आता ही पानं आहेत जी ती आपण काढून घ्यायची आहेत. सिंगल सिंगल अशी पानं काढून घ्यायची त्याची पूर्ण टिक्षा म्हणतो ज्याला आपण, त्या अशा खुंटून घ्यायच्या आहेत पूर्ण. हे दांडे नाही घेतले तरी चालतात. पूर्ण आता पानं काढून घ्यायची त्याची. आणि बारीक जशी आपण माठाची वगैरे भाजी चिरतो तशीच ही भाजी चिरायची बारीक. आणि त्याच्यामध्ये वंजन म्हणून आम्ही आता कोकणामध्ये आठळ्या घालतो फणसाच्या, किंवा तुम्ही पांढरी चवळी पण घालू शकता. मी इथे घेतली आहे पांढरी चवळी आणि आठळा. आणि त्यासाठी हा अडकित्ता घेतला आहे. मध्ये या दोन दोन तुकडे करणारे आठळ्यांचे, आणि मग त्या सोलून पूर्ण सोलून घ्यायच्या आहेत, पांढऱ्या काढून घ्यायच्या त्यातल्या, आणि मग त्या ह्याच्यामध्ये भाजीमध्ये ॲड करायच्या आहेत. आणि पांढरी चवळी पण याच्यामध्ये थोडी घेतली मी इथे, तर ती पण त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. या फणसाच्या आठेळा आहेत तर त्या इथे मी कट करून घेते अडकित्त्यानी. अडकित्त्यानी अशासाठी कट केल्या आहेत की हाताला काही न लागता आठेळा व्यवस्थित कट होतात. हे अशा प्रकारे सोलून घ्यायचे आहेत, सालं काढून टाकायचे आहेत पूर्ण त्याची. साल बिलकुल ठेवायचं नाही आहे कारण ते घशात वगैरे लागू शकतं भाजीमध्ये. पूर्ण सोलून घ्यायचे आहेत. भाजी पूर्ण धुवून घ्यायची आहे आता. एकदा दोनदा तुम्हाला जशी हवी असेल तशी भाजी स्वच्छ धुवून घ्या. आम्ही एक वेळा धुतली भाजी, कारण आणल्यानंतर आम्ही व्यवस्थित धुतली होती भाजी, त्यामुळे आम्ही चिरल्यानंतर खूप वेळा धुवत नाही कारण त्याच्यातली जीवनसत्व नष्ट होतात, त्याच्यामुळे ती एकदा धुतली तरी चालणार आहे. कुकरमध्ये आपण आता हे चवळ्या, आठेळा आणि भाजी असं घालणार आहोत आतमध्ये आणि तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. आपण हे वंजन म्हणून घातलं आहे आठेळा आणि चवळ्या. संपूर्णतः भाजी घालायची आहे कुकरमध्ये आणि छानपैकी तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. भारंगाचं हे पाणी काढलेलं आहे, तीन शिट्ट्या झाल्या आहेत आपल्या. आणि हे जे पाणी मी काढून घेते आहे शिजलेलं आहे भाजीतलं, ह्याचंच आपल्याला सूप बनवायचं आहे, भारंगाचं सूप. अतिशय तब्येतीला छान आहे ते. आणि अशा प्रकारे पाणी काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मिरचीचे तुकडे टाकायचे आहेत, ओल्या मिरचीचे, तुम्हाला तिखट हवं आहे त्याप्रमाणे. थोडंसं ताक आणि नारळाचं दूध इथे मी घातलं आहे एकत्र करून.
चवीनुसार इथे मीठ पण घालायचं आहे आणि थोडी साखर घालायची आहे. आपल्याला जसं हवं असेल त्याप्रमाणे साखर घालायची आहे. खूप गोड करू नका, सूप एकदम जरा थोडं सणसणीत असलं तर जास्ती चांगलं लागतं. आणि हे चिंचेचा कुवळ थोडा त्याच्यामध्ये घालायचा आहे. चिंच घेतलेली आहे, साधारण एक आपली सुपारी असते मोठी तेवढ्या मापाची चिंचेचा कुवळ करून घालायचा आहे आतमध्ये. सेपरेट कुवळ करत नाही आमच्याकडे कोकणात, आम्ही डायरेक्ट त्याच्यातच घालून घेतो, म्हणून अशीच कालवून तुम्हाला दाखवलेली आहे. चिंचेच्या कुवळाने एक आंबटपणा येतो त्याला, कारण ही भाजीचं पाणी थोडं कडसर असतं. भाजी थोडी थोडी कडू आहे, ही कडू प्रकारची भाजी आहे. इथे बघू शकताय तुम्ही की भाजी थोडी काळपट दिसते, कारण ती भाजीचा रंगच तसा आहे थोडा शिजल्यानंतर. इथे आता आपण तेलाची फोडणी करून घेणार आहोत भाजीसाठी पण, आणि जे आपण सूप करणार आहोत त्याच्यामध्ये एक पळी प फोडणी पण ओतायची आहे आपली केलेल्यातली. रेग्युलर जी आपण फोडणी करतो ना तीच घालायची याच्यामध्ये. मोहरी, थोडंसं जिरं, हळद, हिंग असं सगळं घालून आपण ह्याची फोडणी करणार आहोत. इथे आपण जिरं घालतोय थोडं, थोडासा एक चमचा दीड चमचा हिंग घालायचा आहे, कारण हिंगाचा एक वास छानपैकी येतो फोडणीमध्ये. हळद घालायची आहे अर्धा चमचा. थोडंसं तिखट घालायचं आहे एक तरी येण्यासाठी सुपावरती थोडं तिखट आपण फोडणीत घालायचं आहे. आणि ह्याच्यामधली एक पळी फोडणी काढून आपण आता सूपमध्ये घालणार आहोत त्यातली. थोडा एक कढीला जसा चरका मिळतो तसं गरम तेलाची फोडणी त्या सूपमध्ये घालतोय आपण. आणि सूप आपलं तयार झालेलं आहे, ढवळायचं आहे फक्त. आता ही जी आपण उकडून भाजी काढली होती ती भाजी आपण या फोडणीमध्ये घालणार आहोत आणि ती चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आहे. संपूर्ण कुकरमधली भाजी मी आता इथे काढून घेते आहे फोडणीमध्ये. एखाद्या वेळेला असं होतं की आपल्याला कमी तिखट लागू शकतं, खाणाऱ्यांना प्रत्येकाला तिखट वेगळ्या प्रकारचं लागतं तर, आणि भाजीला अशी स्वतःची अशी फार मोठी चव असते अशातला भाग नाही, रानभाजी आपण खायलाच पाहिजे शरीरासाठी म्हणून. तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं तिखट ॲड करते अजून एक चमचाभर तिखट मी याच्यामध्ये ॲड केलं आहे, जरा भाजी सणसणीत असावी म्हणून ते घातलं आहे मी थोडं तिखट. हा ओला नारळ आहे, तो थोडासा ओला नारळ मी आमच्या सूपमधला जो आपण नारळाचं दूध काढतो तोही थोडा घालून टाकायचा ह्याच्यामध्ये, आणि थोडासा आपला चांगला नारळ असा भाजीमध्ये घातलेला आहे. आणि अशा प्रकारे आपली सुंदर भाजी तयार झालेली आहे. आता ही ढवळलीत तुम्ही, ही सुंदर अशी भाजी तयार होईल. मीठ घातलेलं आहे थोडंसं, मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं चवीनुसार तुम्ही मीठ घालायचं याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे आपली सुंदर अशी भाजी भारंगाची तयार आहे, रानभाजी, जी आपल्या शरीरासाठी एकदमच अत्यावश्यक आहे. आणि तुम्ही पण ही मिळाली कुठे तर मुद्दामून कराच. अशा प्रकारच्या रानभाज्या खाण्यासाठी कोकणाला मुद्दाम भेट द्या, हाच माझा आजच्या व्हिडिओचा sukhamantra आहे. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला बिलकुलच विसरू नका. धन्यवाद.